नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आमच्या व्हिडिओला यूट्यूबवर तुम्ही भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. काहींच्या अशा कमेंट्स होत्या की सर, तुम्ही कशाप्रकारे कार्यक्रमाचं नियोजन केलं, कार्यक्रमाची रूपरेषा कशाप्रकारे होती ते सांगा. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कार्यक्रमाची रूपरेषा सांगणार आहे. तर सर्वप्रथम जे माजी विद्यार्थी होतो त्यांनी कार्यक्रमाच्या रूपरेषामध्ये शाळेच्या परिपाठात सहभाग घेण्याचं आम्ही ठरवलं, कारण शाळेच्या परिपाठाच्या आमच्या खूप साऱ्या आठवणी आहेत. शाळेच्या परिपाठामध्ये आम्ही ठळक बातम्या सांगायचो, आजचे तापमान, आजचा सुविचार, आजची बोधकथा, सूत्रसंचालन करायचो, अशा वेगवेगळ्या आठवणी होत्या. त्यामुळे आम्ही असं ठरवलं की शाळेच्या परिपाठात आम्ही सहभाग घ्यायचा. त्यानंतर शाळेतील जे विद्यार्थी होते, जे आजी विद्यार्थी आहेत, म्हणजे आज तिथे शिकत आहेत, त्या विद्यार्थ्यांना आम्ही सर्व माजी विद्यार्थ्यांकडून शैक्षणिक साहित्य वाटप केले. त्याच्यामध्ये त्यांना रजिस्टर असतील, पेन आहेत, खोटलबर पेन्सिल, ह्या सर्व जे शैक्षणिक साहित्य आहेत ते त्यांना आम्ही भेट म्हणून दिली. त्यानंतर आम्ही असं ठरवलं की आपण 20 वर्षांनी जो गेट टुगेदर करत आहोत त्याचं सूत्रसंचालन कोण करणार, त्याची जबाबदारी कोण पाळणार, त्यानंतर आभार प्रदर्शनाची जबाबदारी कोण पार पाडणार, त्यानंतर प्रास्ताविक कोण करणार. तर ह्या सर्व गोष्टी आम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये टाकल्या होत्या की तुम्ही यासाठी नावं द्या. विद्यार्थ्यांनी, आमच्या मित्रांनी त्यासाठी नावं दिली आणि त्यांनी खूप चांगल्या प्रकारे सूत्रसंचालन, प्रास्ताविक आणि आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमाची सुरुवात जी आहे ती आम्ही दीपप्रज्वलनाने केली. त्यामध्ये आम्ही थोर पुरुषांचे जे फोटो होते ते फोटो आम्ही ठेवले. त्यानंतर 26 डिसेंबरला बाबा आमटे यांचा जन्मदिवस होता, त्याच्यामुळे त्यांचा पण फोटो आम्ही तिथे ठेवला. त्यानंतर जे आमचे प्रमुख पाहुणे होते त्या प्रमुख पाहुण्यामधून सर्वांचा आम्ही परिचय करून दिला, त्यांचं स्वागत केलं. त्यांचं जे स्वागत आहे ते आमच्या माजी विद्यार्थ्यांकडून प्रत्येकाला आम्ही संधी दिली आणि त्या विद्यार्थ्यांमार्फत आम्ही सर्व शिक्षकांचं शाल व पेन देऊन त्यांचं आम्ही स्वागत केलं. त्यानंतर जे आमचे दिवंगत काही मित्र होते, एक शहीद सैनिक होता, त्यांना आम्ही श्रद्धांजली वाहिली. सर्वांनी 1 मिनिट मौन पाळला आणि त्यांना आम्ही श्रद्धांजली दिली. त्यानंतर पाहुण्यांचा जेव्हा परिचय झाला, स्वागत झालं, त्यानंतर प्रास्ताविक केलं. प्रास्ताविक नंतर आमच्या माजी विद्यार्थ्यांमधून जे विद्यार्थ्यांना मनोगत व्यक्त करायचं होतं, बोलायचं होतं, त्यासाठी आम्ही त्यांना संधी दिली. तर काही निवडक विद्यार्थ्यांचे मनोगत आम्ही त्या रूपरेषेमध्ये ठरवले होते. त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांना आम्ही आधीच सांगितलं होतं की ज्यांना बोलायचं आहे ते बोलू शकता, परंतु वेळेवर खूप विद्यार्थी बोलायसाठी समोर आले. त्यांनी आपली मनोगत व्यक्त केली, आपल्या भावना व्यक्त केल्या. त्यांना हा गेट टुगेदर कशा प्रकारे वाटला ते सुद्धा त्यांनी आपल्या मनोगतामध्ये सांगितले. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं जे होते ते म्हणजे आमचे शिक्षक, प्रिय शिक्षक, ज्यांनी आमच्यावर भरभरून प्रेम केलं, आम्हाला शिकवलं, त्यांनीसुद्धा अशा प्रकारचा स्नेह मेळावा, गेट टुगेदर पाहिला नव्हता. त्यांनीसुद्धा आमच्या या कार्यक्रमाविषयी मनोगत व्यक्त केले, विद्यार्थ्यांविषयी मनोगत व्यक्त केले आणि त्यांनी संपूर्ण कार्यक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले. या कार्यक्रमामध्ये म्हणजे गेट टुगेदरच्या कार्यक्रमामध्ये एक रूपरेषेमध्ये काही मित्रांनी सांस्कृतिक कार्यक्रम करायचं पण सजेस्ट केलं होतं. त्यामध्ये कोणी मैत्रीगीत जे आहे ते गायले, कोणी देशभक्ती गीत आहे ते गायले, कोणी कविता गायल्या. त्यानंतर जे आभार प्रदर्शन आहे ते आभार प्रदर्शन झाले. आभार प्रदर्शनानंतर फोटो सेशन झाले, कारण आताचे जे विद्यार्थी आहेत ते कशा प्रकारे दिसत आहेत आणि आधी आम्ही एक दहावीमध्ये एक फोटो काढला होता आणि तो फोटो आणि हा फोटो खूप सुंदर दिसत आहेत. त्याचं जर आम्ही कोलॅब केलं तर 20 वर्षांनी अगोदरचा फोटो आणि 20 वर्षानंतरचा फोटो जर तुम्ही पाहिला तर नक्कीच तुम्हाला खूप आवडेल. तर आम्ही फोटो सेशन काढले, शिक्षकांसोबत फोटो काढले, मित्रमैत्रिणींसोबत फोटो काढले. आम्ही गेट टुगेदरचा एक बॅनर्स बनवला होता. त्या बॅनर्स च्या समोर आम्ही सर्व मित्रांनी फोटो काढले, सेल्फी काढले. त्यानंतर एक संस्मरणीय तास म्हणजे माझा वर्ग माझ्या आठवणी म्हणून शिक्षकांनी विद्यार्थ्यांना वर्गामध्ये शिकवले. त्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी छडी मारल्या. याचा उद्देश हाच होता की ज्या जुन्या आठवणी आहेत त्या जुन्या आठवणी ताज्या करायच्या, हाच याच्यामागे उद्देश होता. त्यानंतर जे जुने खेळ आहेत ते जुने खेळ पण आमच्या रूपरेषेमध्ये होते, परंतु टायमाचा अभाव असल्यामुळे आम्हाला ते जुने खेळ खेळता आले नाही. जुने खेळ म्हणजे काय की शाळेत आम्ही रविवारी क्रिकेट खेळायचो, कबड्डी खेळायचो. त्यानंतर PTचा तास असायचा, परेड, MCCची परेड असायची. त्यानंतर आमच्याकडे क्रिकेटचा बॉल नव्हता, त्यामुळे आम्ही तो प्लास्टिक गुंडाळून तो आम्ही बॉल तयार करत होतो आणि त्या बॉलने आम्ही क्रिकेट खेळायचो. असे ते जुने खेळ होते, ते पण आम्ही रूपरेषेमध्ये ठेवले होते. त्यानंतर मित्रांसोबत सुसंवाद म्हणून खूप गप्पा गोष्टीचा कार्यक्रम ठेवला. त्याच्यामध्ये आम्ही खूप साऱ्या गोष्टी एकमेका मित्रांना शेअर करत गेलो की आमच्या जीवनामध्ये काय बदल झाले, कशा प्रकारचे जीवन आहेत, कसे चढाओढ आहेत, त्या सर्व गोष्टी कोणी आपले फॅमिली बॅकग्राऊंड त्यांनी शेअर केले, कोणी आता कुठे आहेत, कोणत्या जिल्ह्यात काम करत आहेत, कोणत्या डिपार्टमेंटमध्ये आहेत, तर त्या सर्व गोष्टी त्यांनी त्यामध्ये सांगितल्या. त्यानंतरसुद्धा आम्ही फोटो सेशन केले आणि फोटो सेशननंतर सर्वात महत्त्वाचं जे काम होतं ते म्हणजे कार्यक्रमाच्या खर्चाचा लेखाजोखा. कारण ह्या सर्व कार्यक्रम करताना आम्हाला जो खर्च लागला त्याच्यामध्ये आम्ही कार्यक्रम करण्यासाठी पेंडॉल टाकला होता, साऊंड सिस्टम आणले होते, त्याच्यानंतर फोटोग्राफर आणला होता, जेवणाची चांगली व्यवस्था केली होती. ठीक आहे, तर बॅनर्स तयार केलं होतं. या शिक्षकांसाठी भेट म्हणून शाल, श्रीफळ, पेन विकत घेतल्या होत्या, बुके विकत घेतले होते. या सर्वांसाठी जो खर्च लागला तो सर्व खर्च आम्ही मित्रांसोबत मांडला. कारण हे गोष्ट करणे खूप महत्त्वाचे होते, कारण सर्व मित्रांनी आपलं योगदान दिलं होतं आणि त्या योगदानातूनच हा जो गेट टुगेदरचा कार्यक्रम आहे 20 वर्षांनी खूप चांगल्या प्रकारे यशस्वी झाला होता. त्याच्यामुळे सर्वात शेवटी आम्ही कार्यक्रमाचा लेखाजोखा तयार केला, किती पैसे उरलेले आहेत, किती वापस करायचे आहे, किती खर्च झाला, या सर्वांचं नियोजन आम्ही केलं. आणि अशा प्रकारे जे आमच्या 20 वर्षानंतर जो गेट टुगेदर झाला त्या गेट टुगेदरची ही सर्व कार्यक्रमाची रूपरेषा होती. आणि ही रूपरेषा तयार करण्यासाठी आम्ही सर्व मित्रांचं सजेशन आहे ते सजेशन आम्ही घेतलेलं होतं. धन्यवाद मित्रांनो.